Manoj Jarange पुन्हा एकदा आपलं आंदोलन मागे घेण्याच्या मोडमध्ये आहेत. त्यांच्या मागण्या सेम होत्या, पण यंदा सगळ्याच पातळीवर शुकशुकाट होता. ना जरांगे पाटलांच्या उपोषणाला मीडियाने जास्त हायलाईट केलं ना राजकीय पुढाऱ्यांनी. अवघ्या काही महिन्यांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणाऱ्या आणि Maratha आरक्षणाची वाद तेवत ठेवणाऱ्या जरांगे पाटलांचं मार्केट आता संपलंय आणि हे मार्केट संपवलंय suresh dhas साहेबांनी. जरांगे पाटलांना शांत करण्यासाठी फडणवीसांनी एका दगडात दोन पक्षी कसे मारले? Maratha समाजाचा जरांगे पाटलांवरचा विश्वास कमी होत चाललाय का? suresh dhas खरंच अप्रत्यक्षपणे जरांगेंचं राजकारण संपवण्याचं काम करतायत का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मराठ्यांची ताकद पुन्हा एकत्र करण्यासाठी पाटलांनी येणाऱ्या काळात कोणतं नवं हत्यार बाहेर उपसण्याची घोषणा केली? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम, तुम्ही पाहताय hello maharashtra. Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत उपोषण सुरू केलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी 25 जानेवारी 2025 पासून उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. मनोज जरांगे हे सातव्यांदा उपोषणासाठी बसले होते. तब्बल 5 दिवस उपोषण केल्यामुळे त्यांची तब्येत खालावली होती. भाजप आमदार suresh dhas मंगळवारी त्यांना भेटले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जरांगेला उपचार घेण्याचा आग्रह धरला होता. अखेर जरांगे पाटलांनी या प्रकरणावर सर्वात मोठं भाष्य केलंय. Devendra Fadnavis गद्दारी करतील असं स्वप्नात वाटलं नव्हतं. आज रात्री किंवा सकाळी Maratha समाजाशी बोलून उपोषण सोडणार आहे. Devendra Fadnavis यांनी मराठ्यांचं मन जिंकायला पाहिजे होतं. मी बोलायला सुरू करेल तेव्हा तुम्हाला तिन्ही तळात जागा राहणार नाही. मराठ्यांनी सावध व्हावं, मुलाबाळांचं वाटोळं होऊ देऊ नका. 1.75 वर्ष आंदोलनं झाली, आता वेगळ्या मार्गाने आंदोलन करणार आहे. Maratha समाज उपोषण करणार नाही, पण आता झकपक आंदोलन करणार असल्याची घोषणा पाटलांनी करून पुन्हा एकदा फडणवीसांना टार्गेट करत Maratha आरक्षणाची धार आणखीन तीव्र केली. पण महायुती सरकार बहुमतात सत्तेत बसणं आणि sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात suresh dhas यांनी लावलेली फिल्डिंग पाहता जरांगे पाटील यांच्या प्रभावाला संपवण्यासाठीच ही खेळी करण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतरची टाइमलाईन आपण एकदा नीट आठवून पाहूया. अगदी ही घटना घडून गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी गुन्हेगारांना अटक करण्यासाठी मस्साजोगमध्ये सर्वात मोठं आंदोलन झालं होतं. तेव्हा त्याचं नेतृत्व काही प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांच्याकडे एकवटलं होतं. माझ्या समाजाचं लेकरू मारलं, आता Maratha समाज शांत बसणार नाही असं म्हणून त्यांनी या हत्या प्रकरणाचा मुद्दा सर्वात आधी लावून धरला होता. मात्र suresh dhas यांनी या घटनेचा घटनाक्रम हिवाळी अधिवेशनात सांगून सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि आका असा सुरुवातीला शब्दप्रयोग केला. जरांगे पाटील या मुद्द्यावरून पीक पकडणार तोच suresh dhas यांच्या वागण्यात बदल झाला आणि दररोज उठता बसता त्यांनी या प्रकरणात walmik karad आणि dhananjay munde यांचं नाव घेऊन वातावरण तापवून दिलं. इतकंच नाही तर बीडचा सगळा दहशतीचा सातबारा त्यांनी माध्यमांसमोर आणला. सत्ताधारी पक्षातीलच आमदार एका मंत्र्याच्या विरोधात बोलत असल्यामुळे suresh dhas यांच्या स्टेटमेंटला मीडियामध्ये हवा मिळाली. पण या सगळ्यात मनोज जरांगे पाटील यांचा स्टँड हा बॅकफुटला फेकला गेला. खरं तर sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला जरांगे पाटलांनी सर्वात अगोदर गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनाच जबाबदार धरलं होतं.
त्यांनी मागचा पुढचा कोणताही विचार न करता या प्रकरणात थेट फडणवीसांवर हल्लाबोल केला होता. पण पुढच्या आठवड्याभरातच बऱ्याच घडामोडी घडल्या आणि फडणवीसांचं नाव मागे पडून वाल्मिक अण्णा कराड आणि मुंडेंचं नाव या हत्येप्रकरणात जोडण्यात आलं. अर्थात ही सर्व किमया करून दाखवली होती ती सुरेश धस साहेबांनी. खरं तर गृह खातं हे फडणवीस यांच्याकडे असल्यामुळं आणि राज्याच्या राजकारणाची धुरा मुख्यमंत्री म्हणून तेच सांभाळत असल्यामुळं त्यांच्यावर या प्रकरणात आरोप होणार हे तर कन्फर्म मानलं जात होतं. जरांगे पाटलांनी तसा पीकही पकडला, पण धस साहेबांनी पाटलांची या प्रकरणात काही एक चालू दिली नाही. चितपण सरकारचं आणि पट पण सरकारचं अशी एकूणच परिस्थिती निर्माण करण्यात आली, ज्याचं क्रेडिट अर्थातच सुरेश धस यांना द्यावं लागतं. जरांगे पाटील यांना ठाम राजकीय भूमिका घेता न येणं, उपोषणाची होत असणारी धरसोड आणि पाटलांकडे सपशेल दुर्लक्ष करण्याची सरकारची स्ट्रॅटर्जी आणि त्यात सुरेश धस साहेबांनी फडणवीसांच्या मदतीनं तापवलेलं रान या सगळ्याचा परिणाम पाटलांच्या आंदोलनावर झाला. सत्ताधारी कॅबिनेट मंत्र्यांना अंतरवाली सराटीच्या पायऱ्या झिजवायला लावणाऱ्या याच जरांगे पाटलांकडे आता मीडियानं सुद्धा दुर्लक्ष केलं. त्यामुळं उपोषणाचा मार्ग सोडून आंदोलनाकडे वळण्याचा पाटलांनी निश्चय धरलाय खरा, पण सुरेश धस या सगळ्यात नेमकी काय भूमिका घेणार ते पाहणं देखील इथं महत्वाचं असणार आहे. बाकी जरांगे पाटील यांच्या वर्चस्वाला खरंच सुरेश धस यांनी हादरे दिलेत का? तुमचं याबाबतचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.